नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी चार मोठ्या ठळक घोषणा या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेतून आता शेतकऱ्यांना मिळत आहेत वर्षाला बारा हजार रुपये. हो, याच्यामुळे आता देशभरातील किंवा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. आता दोन नंबरचे अपडेट पाहूया. एक रुपयात Pik Vima देणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक स्वरूपाची योजना या ठिकाणी जाहीर करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगामुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण मिळते असं सांगण्यात आलेलं आहे. पीक विम्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा फायदा होत आहे. अतिवृष्टी, गारपीट याच्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, त्यावेळी या ठिकाणी ही आर्थिक मदत दिली जाते. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. जागतिक युद्धजन्य परिस्थितीमुळे भाव पडल्याने कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना चार हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. आचारसंहिता लागण्यामुळे ते पैसे खात्यात जमा झाले नाही. आचारसंहिता संपताच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असं या ठिकाणी स्पष्ट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. चार नंबरचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही पी एम किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पी एम किसान योजनेची संबंधित माहिती मिळवण्यासाठी किंवा तुम्हाला हप्ता आला नाही, कशामुळं आला नाही हे करण्यासाठी तुम्हाला P M Kisan A I चॅटबॉटद्वारे, किसान ई मित्रद्वारे देशातील शेतकरी आता त्यांच्या मोबाईल फोनवर अकरा भाषांमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेशी संबंधित प्रत्येक प्रश्नाची उत्तरे या ठिकाणी सहजपणे मिळवू शकतात. आता पाच नंबरची अपडेट पाहूया. पंचायती राज दिवसाच्या निमित्ताने आपण तळागाळातील प्रशासनाचे सार साजरे करूया आणि कृषी विकास आणि ग्रामीण समृद्धीमध्ये आपल्या स्थानिक स्वराज संस्थांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेचा सन्मान करूया. आपण सर्व मिळून प्रत्येक गावाला, प्रत्येक शेतकऱ्याला सुरक्षा प्रदान करूया आणि पी एम एफ बी वायद्वारे त्यांना सक्षम करूया असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या पाच महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.